हाय फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मी आहे जयश्री आणि MahaExamss या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत. तर फ्रेंड्स, आज आपण 29 जानेवारी 2024च्या काही चालू घडामोडी पाहणार आहोत. त्याआधी जर चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर MahaExamss या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर फ्रेंड्स, वळत आपल्या आजच्या पहिल्या प्रश्नाकडे. तर आजचा आपला पहिला प्रश्न आहे, तर प्रश्न आहे, 2023 या वर्षात मालदीव देशाला भेट देणाऱ्या देशांमध्ये प्रथम क्रमांकावर कोणता देश आहे? तर उत्तर आहे भारत. तर 2023 या वर्षात मालदीव देशाला भेट देणाऱ्या देशांमध्ये प्रथम क्रमांक हा भारताचा येतो. तर किती लोकांनी, किती पर्यटकांनी मालदीव देशाला भेट दिलेली आहे? तर भारतातील 2.90 लाख पर्यटकांनी भेट दिलेली आहे 2023 या वर्षात. उत्तर आहे भारत. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, गुजरात येथील गांधीनगर येथे 10व्या व्हायब्रंट गुजरात जागतिक शिखर परिषदेचे उद्घाटन कोणाच्या हस्ते करण्यात आले? उत्तर आहे नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आले. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, 10व्या व्हायब्रंट गुजरात जागतिक शिखर परिषदेला प्रमुख पाहुणे म्हणून कोण उपस्थित होते? तर उत्तर आहे प्रमुख पाहुणे म्हणून शेख मोहम्मद बिन जायद हे उपस्थित होते. उत्तर आहे शेख मोहम्मद बिन जायद. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, गुजरातची राजधानी गांधीनगर येथे होत असलेल्या व्हायब्रंट गुजरात जागतिक शिखर परिषदेला प्रमुख पाहुणे म्हणून कोणत्या देशाचे राष्ट्रपती उपस्थित होते? तर उत्तर आहे UAE. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, गुजरात राज्यात कोणत्या ठिकाणी पहिल्या कार्बन फॅसिलिटी प्रकल्प सुरू करण्याची घोषणा रिलायन्स इंडस्ट्रीजने केलेली आहे? उत्तर आहे हजिरा. तर गुजरात राज्यात हजिरा या ठिकाणी पहिला कार्बन फॅसिलिटी प्रकल्प सुरू करण्याची घोषणा रिलायन्स इंडस्ट्रीजने केलेली आहे. तर ठिकाणाचं नाव आहे हजिरा येथे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, भारतीय नौदलासाठी पहिल्या स्वदेशी बनावटीच्या कोणत्या मानवरहित विमानाचे अनावरण करण्यात आले आहे? उत्तर आहे दृष्टी 10 स्टारलाइन. तर दृष्टी 10 स्टारलाइन. तर भारतीय नौदलासाठी पहिल्या स्वदेशी बनावटीच्या दृष्टी 10 स्टारलाइनर मानवरहित विमानाचे अनावरण करण्यात आलेले आहे. उत्तर आहे दृष्टी 10 स्टारलाइनर.
पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, भारतीय नौदलासाठी दृष्टी 10 स्टारलायनरवर मानवरहित विमान कोणत्या कंपनीने तयार केले आहे? तर उत्तर आहे अदानी डिफेन्स अँड एरोस्पेस. तर भारतीय नौदलासाठी दृष्टी 10 स्टारलायनर मानवरहित विमान अदानी डिफेन्स अँड एरोस्पेस या कंपनीने तयार केलेले आहे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, अदानी डिफेन्स अँड एरोस्पेसने तयार केलेल्या मानवरहित दृष्टी 10 स्टारलायनर विमानाचे अनावरण कोणत्या ठिकाणावरून करण्यात आले? उत्तर आहे हैदराबाद या ठिकाणावरून करण्यात आले. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, भारतीय स्वदेशी बनावटीच्या दृष्टी 10 स्टारलायनर मानवरहित विमानाची उडण्याची क्षमता सलग किती तास आहे? तर या विमानाची उडण्याची क्षमता सलग ते 36 तास इतकी आहे. उत्तर आहे 36 तास. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, पंजाबमध्ये 4000 कोटी रुपयांच्या 29 राष्ट्रीय महामार्गाचे उद्घाटन कोणाच्या हस्ते करण्यात आले? उत्तर आहे नितीन गडकरी यांच्या हस्ते करण्यात आले. तर पंजाबमध्ये 4000 कोटी रुपयांच्या 29 राष्ट्रीय महामार्गाचे उद्घाटन नितीन गडकरी यांच्या हस्ते करण्यात आले. पुढचा प्रश्न पाहूया. Centre for Research on Energy व क्लीन एअर या संस्थेच्या अहवालानुसार कोणत्या राज्यातील बर्नीहाट हे 2023 या वर्षात देशात सर्वात प्रदूषित शहर ठरलेले आहे? उत्तर आहे मेघालय. तर मेघालय राज्यातील बर्नीहाट हे 2023 या वर्षात देशातील सर्वात प्रदूषित शहर ठरलेले आहे. तर मेघालयबद्दल थोडक्यात जाणून घेऊया. तर मेघालयची राजधानी आहे शिलाँग. मेघालयाची स्थापना 21 जानेवारी 1972 रोजी झालेली आहे. जिल्हे आहे 11. मुख्यमंत्री आहे Conrad Sangma, National People's Party. Conrad Sangma. विधानसभा जागा आहेत 60. भाषा आहे इंग्लिश, खासी, गारो. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, 2023 या वर्षात देशात सर्वात प्रदूषित शहरात दिल्ली शहर कितव्या क्रमांकावर आहे? उत्तर आहे 8व्या.
पुढचा प्रश्न पाहूया. Global Banking and Finance Award 2023ने कोणत्या बँकेला सन्मानित केलेले आहे? तर उत्तर आहे युनियन बँक ऑफ इंडिया. तर Global Banking and Finance Award 2023ने union bank of India या बँकेला सन्मानित करण्यात आलेले आहे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, युनेस्कोच्या जागतिक वारसा समितीची बैठक 2024मध्ये कोणत्या देशात होणार आहे? उत्तर आहे भारतामध्ये होणार आहे. तर युनेस्कोच्या जागतिक वारसा समितीची बैठक 2024मध्ये भारतात होणार आहे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, युनेस्कोच्या जागतिक वारसा समितीची 2024मध्ये किती बैठक भारतात होणार आहे? कितवी बैठक भारतात होणार आहे? तर 46वी बैठक भारतामध्ये होणार आहे. तर 46वी. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, पश्चिम प्रशांत महासागर क्षेत्रात कोणत्या देशाच्या नौसैन्याने सी ड्रॅगन 2024 युद्ध सराव सुरू केलेला आहे, आयोजित केलेला आहे? उत्तर आहे अमेरिका या देशाने पश्चिम प्रशांत महासागर क्षेत्रात नौसेनानी सी ड्रॅगन 2024 युद्ध सराव आयोजित केलेला आहे. तर या सरावाचा कालावधी किती होता? तर 8 जानेवारी ते 24 जानेवारी या दरम्यान हा युद्ध सराव पार पडलेला आहे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, 8 ते 24 जानेवारी दरम्यान पश्चिम प्रशांत महासागर क्षेत्रात अमेरिकेने आयोजित केलेल्या सी ड्रॅगन 2024 युद्ध सरावात कोणते देश सहभागी आहेत? उत्तर आहे भारत, जपान, अमेरिका, ऑस्ट्रेलिया आणि दक्षिण कोरिया. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, युनेस्कोच्या जागतिक वारसा समितीची बैठक भारतात 21 ते 31 जुलै 2024 दरम्यान कोणत्या शहरात होणार आहे? उत्तर आहे नवी दिल्ली येथे होणार आहे. तर युनेस्कोच्या जागतिक वारसा समितीची बैठक भारतामध्ये 21 ते 31 जुलै 2024 दरम्यान नवी दिल्ली या शहरामध्ये होणार आहे. पुढचा प्रश्न पाहूया.
प्रश्न आहे, देशातील पहिल्या healthy and clean food street प्रसादमचे उद्घाटन कोणत्या शहरात करण्यात आले आहे? उत्तर आहे उज्जैन या शहरामध्ये करण्यात आलेले आहे. तर देशातील पहिल्या healthy and clean food street प्रसादमचे उद्घाटन उज्जैन शहरात करण्यात आलेले आहे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, उज्जैन या ठिकाणी देशातील पहिल्या healthy and clean food street प्रसादमचे उद्घाटन कोणाच्या हस्ते करण्यात आलेले आहे? तर उद्घाटन मनसुख मांडविया यांच्या हस्ते करण्यात आलेले आहे. तर फ्रेंड्स, तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर MahaExamss या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर फ्रेंड्स, थांबूया इथेच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद.